शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा. सतेज पाटील. शक्ती ठेकेदार धार्जिन हा महामार्ग आहे. अठरा जूनला सर्व शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चा निघणार काढणार असल्याचं काँग्रेसचे नेते माजी मंत्री सतेज पाटील यांनी सांगितलेलं आहे. तसेच राजापूर बंधारा जेव्हा पाणी लागतं तेव्हा शासन स्तरावर त्याची मागणी होते. इरिगेशन विभाग आणि प्रशासनाला चोवीस तास पहारा देण्यासंदर्भात सूचना देण्यात येत आहेत. त्या ठिकाणी सी सी टी व्ही लावण्याची गरज आहे. आयोगाने पारदर्शकपणे आकडेवारी देणे गरजेचे आहे. प्रत्येक जिल्ह्यातील आकडेवारी आयोगाकडे गेलेली असते. मग आकडेवारी जाहीर करायला अडचण काय आहे? आयोग आकडेवारीत कशा पद्धतीनं घोळ करण्याचा प्रयत्न करते आम्हाला माहीत नाही. मात्र लोकांकडे आकडेवारी आहे, बूथ वाईज आकडेवारी माहिती आहे. पुण्यातील अपघातानंतर पोलिसांची वागणूक संशयास्पद आहे. गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम राजकीय दबावातून होते. चार्जशीट तयार करताना पोलिसांनी कोणतीही लूप होल्स राहता कामा नये, असंही सतेज पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
निवडणूक आयोगानं पारदर्शकपणे आकडेवारी द्यावं असं आमची अपेक्षा असते. लोकांना माहिती कळली पाहिजे. संध्याकाळी रात्री मतपेट्या सील होतात. मतपेट्या सील झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्याला एक वेगळा अधिकारी निवडणूक अधि निरीक्षक म्हणून नेमला जातो. त्या निरीक्षकांचं काय काम असतं, तिथल्या जिल्हाधिकारी आणि सगळ्या आरोंशी बोलून त्यांचा रिपोर्ट घेऊन तो रिपोर्ट रात्री अपलोड करणं आणि इलेक्शन कमिशनला पाठवल्याशिवाय ती आकडेवारी त्या ठिकाणी जाहीर करत नाहीत. मग ही आकडेवारी निवडणूक आयोगाकडे गेलेली असती, प्रत्येक जिल्ह्यातली, प्रत्येक लोकसभा मतदारसंघ वाईज गेले. मग ही जाहीर करायला अडचण काय मला कळत नाही. म्हणजे यातून एक संभ्रम अवस्था, एक वेगळ्या पद्धतीची अवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आकडेवारीत काय घोळ करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी कशा पद्धतीने करतायत आम्हाला माहीत नाही, परंतु लोकांच्या तिकडे आकडेवारी आहे. ई व्ही एमची आकडेवारी प्रत्येक बूथ वाईज टक्केवारी किती झालेली आहे, किती मतं पडलेली आहेत, ही आकडेवारी साधारणपणे उपलब्ध आहे. सतरासीचे फॉर्म अनेक ठिकाणी आलेले आहेत. सतरासी कायद्यात आहे, सतरासीच्या फॉर्मची माहिती देणं कायद्यात आहे, ती सुद्धा निवडणूक आयोग देत नाही. म्हणजे किती दबावाखाली हे राज आयोगसुद्धा वागतं हे या देशामध्ये सिद्ध होतं आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.